भरपूर जण मला इथल्या स्कूल्सबद्दल विचारत असतात का कोमल, इथली स्कूलिंग सिस्टीम कशी आहे, तर आमच्यासोबत शेअर कर. इवन बेला कोणत्या स्कूलला जाणार आहे. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 9:30 झालेले आहे आणि माझा मगाशीच योगा झाला आणि मी आता छान ब्रेकफास्ट बनवणार आहे. काल डोसे बनवले होते, तर डोस्याचं पीठ आहे, तर आता छान उत्तप्पा बनवणार आहे आणि थोडंसं सांबारसुद्धा आहे. थोडासा उशीरच झाला आज आणि घरातलं आवरणं आणि त्यानंतर मग योगाचं आणि मग स्ट्रेचिंग वगैरे कधी कधी मग अर्धा तास करते, कधी कधी मग मी 45 मिनटं करते, तर त्यामुळे उशीर होतो. आणि तुम्हाला मी नेहमी मध्ये 8-9च्या दरम्यान ब्रेकफास्ट केला पाहिजे, पण कधी कधी उशीर होतो. आता डोस्याचं जे पीठ आहे कालचं छान फर्मेट झालं होतं, पण आज अजून छान फर्मेट झालं, कारण की 2 दिवस झाले ना त्याला, तर अजून छान ते फर्मेट झालेलं आहे. तर मस्त उत्तप्पा बनवणार, नंतर आणि सांबार तर आहेच. आणि त्यानंतर मग दिवसाची जी सुरुवात आहे, म्हणजे कामाची जी सुरुवात आहे, बाकीचं जे सर्व आहे ते आवरणार मी. आणि जो लंच असणार आहे तो वेगळा असणार आहे. आणि जेवढे लाडू मी ड्रायफ्रुट्स लाडू बनवले होते सगळे संपले. एक तरी ही बरणी भरून बनवले होते, म्हणजे एवढी बरणी भरलेली होती. आणि त्यानंतर दुसरा एक डबा होता व्हाईट कलरचा, तो अर्धा होता, तो तर पूर्ण संपला आणि हे बरणी पण अर्धे झालेले आहे. म्हणजे इतके छान झालेले आहे हे ड्रायफ्रूटचे लाडू. आणि स्पेशली परिबेलाला एवढे आवडत आहे ना, ते सकाळी स्कूलला जाताना तर खातात. म्हणजे हा एक लाडू देते आणि मस्त मिल्क देते त्यांना. आणि त्यांना संध्याकाळी खायची इच्छा जरी झाली ना 4-5च्या दरम्यान, तेव्हा पण ते खातात. म्हटलं चांगली गोष्ट आहे, ॲटलिस्ट ते हेल्दी तरी काय खातात. तर चला आता मी पटकन ब्रेकफास्टची तयारी करते. कांदा, परत हिरवी मिरची, कोथिंबीर छान कट करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. हा माझा ब्रेकफास्ट, एक उत्तप्पम, उत्तप्पा म्हटले मी, ॲक्च्युली उत्तप्पम म्हणतात, हे एक घेतलेलं आहे आणि हे सांबार. सकाळचा नाश्ता झाला होता, त्यानंतर घरातलं सगळं आवरलं, माझं आवरलं, देवपूजासुद्धा झालेली आहे. आणि आज आहे चतुर्थी, संकष्ट चतुर्थी आहे आज. आणि तुम्हा सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि माझा उपवास नाही आहे, कारण की मी भारतात होते तेव्हा अंगारकी चतुर्थी सुटली होती, त्यामुळे मग आता नेक्स्ट टाईम जेव्हा अंगारकी चतुर्थी येईल तेव्हा मी उपवास धरणार. आणि भरपूर जण म्हणतात कोमल असं काही नसतं, नॉर्मल चतुर्थी पण आपण धरू शकतो, पण पहिल्यापासून आम्ही तसं करत आलेलो आहोत म्हणून मी तेच फॉलो करते. आणि सिम्पल आता मी दाल राईस बनवणार आहे.
दाल फ्राय आणि राईस तडका मस्त कांदा वगैरे ॲड करून मी बनवणार आहे. ती डाळ मस्त लागते, ते कुकरमध्येच लावणार आहे आणि भात आता जस्ट मी लावलेला आहे. आणि भरपूर जणं मला बेलाच्या स्कूलबद्दल विचारत होते, कारण की ते स्कूल सिस्टीम कशी असते, तर त्या बाबतीत मी थोडंफार सांगणार आहे तुम्हाला आणि बाकीच्या गोष्टी तसं मी तुम्हाला दाखवेन किंवा आणि शेअरसुद्धा करेन. आणि आजचं जे वातावरण आहे मस्त आहे, हलकंसं ऊन पडलेलं आहे, थोडी थंडी कमी आहे, पण माहीत नाही संध्याकाळ जशी होते ना तशी थंडी वाढते अचानक. तुम्हाला दाखवते, थांबा. हलकंसं ऊन आलेलं आहे आणि काही लोकांनी गॅलरीमध्ये सुद्धा क्रिसमस ट्री लावलेला आहे. आणि बघा हे मोठे क्रिसमस ट्री जे तुम्हाला मी सांगत होते. ते उडदाचे पापड संपले, एक पॅकेट होतं वरती काढून ठेवले, ते संपलं. आता हे दुसरं काढते, जसं लागेल तसं मी काढून ठेवते. तुम्हाला भरपूर वेळेस मी सांगितलेलं आहे का परीचे मॅथमॅटिक्सचे ऑनलाईन क्लासेस होत असतात आणि त्याबद्दल मी माहितीसुद्धा दिलेली आहे. आता परीचा ऑनलाईन क्लास होणार आहे, ते तुम्हाला आता थोड्या वेळात दाखवते. आज मी तुमच्यासाठी छानसं गिफ्ट आणलं आहे आणि तेही कम्प्लिटली फ्री. तुम्हाला माहिती आहे का जगातील फास्टेस्ट ह्युमन कॅल्क्युलेटर हे इंडियन आहेत आणि त्यांचं नाव आहे मिस्टर नीलकंठ भानू आणि त्यांनी शकुंतला देवी यांचा रेकॉर्डसुद्धा तोडला आहे. हे तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करू शकता. जर तुम्ही हे ऐकत असाल तर तुमच्या मुलांसाठी FREE class सुद्धा आहे. यामध्ये तुमचे मुलं वर्ल्डचे math champion record breaking calculation techniques शिकतील आणि तेही फ्री. जर तुम्हाला हा FREE class घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये किंवा पिन्ड कमेंटमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करा आणि फॉर्म फिल करा. त्यानंतर जर तुम्हाला वाटलं हा फुल कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे तर तुम्हाला 30% discount सुद्धा मिळेल. हा कोर्स तुमच्या मुलाचे स्कूल मार्क्स इम्प्रूव्ह करायला हेल्प करेल आणि त्यासोबतच त्यांना फ्युचरच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर सुद्धा करेल. आजच हा FREE class try करा. हा कोर्स अंडर KG ते 9 स्टँडर्डपर्यंतच्या मुलांसाठी अवेलेबल आहे. तर मग वाट कसली बघत आहात? लवकर रजिस्टर करा, स्लॉट्स लिमिटेड आहेत. भरपूर जण मला इथल्या स्कूल्सबद्दल विचारत असतात का कोमल इथली स्कूलिंग सिस्टीम कशी आहे, तर आमच्यासोबत शेअर कर. इवन बेला कोणत्या स्कूलला जाणार आहे नेक्स्ट इयर 2025ला, तर हे सुद्धा आमच्यासोबत शेअर कर. कारण की त्यांना असं वाटतं का लक्झमबर्गला जर मूव्ह व्हायचं असेल तर इथली स्कूलिंग सिस्टीम कशी आहे तर ते अगोदर माहिती असलं तर मग चांगलं आहे त्यांच्यासाठी. तर भरपूर जण तोच विचार करत असतात किंवा काही लोकांना 2-3 वर्षासाठीच यायचं असेल तर मग ते विचार करतात का आता लक्झमबर्गमध्ये इंग्लिश मिडियम स्कूल आहे का, किंवा मग लोकल स्कूलला जर जी पब्लिक स्कूल आहे तिथे जर ॲडमिशन केलं तर मग मुलांना लँग्वेजला प्रॉब्लेम येईल का, परत मग इंडियाला शिफ्ट झाल्यानंतर परत नको प्रॉब्लेम व्हायला. तर हे सविस्तर जी माहिती आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल. तर ॲक्च्युली लक्झमबर्गमध्ये 4 कॅटेगरीज असतात स्कूलच्या.
तर परी कोणत्या स्कूलला जाते ते पण सांगणार तुम्हाला, बेला कोणत्या स्कूलला जाते हे पण सांगणार आहे, फीज वगैरे हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तर फर्स्ट स्कूल जी आहे ती पब्लिक स्कूल, लक्झमबर्ग स्कूल, जिथे बेला जातेस. तर तिथे जे इथले जे नेटिव्ह लोक आहेत, इथले जे रहिवासी लोक आहेत ते प्रेफर करतात मुलांना लक्झमबर्ग स्कूलमध्येच टाकण्याचा, कारण की त्यांना असं वाटतं का आपली लँग्वेजची स्कूल आहे, तर त्यांच्यासाठी ते इझी असतं. त्यांना एवढं इंग्लिश मीडियम स्कूलचं एवढं काही नसतं. काही लोक टाकतात पण मोस्टली ना 90% लोक विचार करतात आपली जी स्कूल आहे लक्झमबर्गिश तिथे टाकूया. आणि तिथे ॲडमिशनचा काहीच प्रॉब्लेम येत नाही, कारण की म्हणजे आता तरी एवढं आम्हाला आमच्या 8 वर्षामध्ये बघण्यात आलेलं नाही का तिथे ॲडमिशनच झालेलं नाहीये, इझिली ॲडमिशन होऊन जातं. तर सेकंड स्कूल आहे गव्हर्नमेंटची इंग्लिश मीडियम स्कूल, जिथे परी आहे. तर लक्झमबर्गमध्ये खरंच हा प्लस पॉईंट आहे का इथे गव्हर्नमेंटचे 7 इंग्लिश मीडियम स्कूल आहे. आणि इथे इंग्लिश मीडियममध्ये होतो का ॲडमिशनचा प्रॉब्लेम? तर होतो. जर तुम्ही लेट फॉर्म फिल केला असेल, सबमिट केला असेल तर तेव्हा होतो, किंवा कधी कधी जागा अवेलेबल राहत नाही, ऑलरेडी सगळं फुल झालेलं असेल तेव्हा ॲडमिशनचा प्रॉब्लेम होतो. पण त्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये कसं आहे माहिती का, एरिया वाईज सगळ्यांचे ॲडमिशन्स होतात. म्हणजे परी ज्या एरियामध्ये, परी आता जिथे स्कूलमध्ये आहे तर तिथला जो एरिया आहे तिथल्या मुलांनी फॉर्म फिल केले असेल ना तर अगोदर त्या एरियाला अगोदर प्रेफर करतात तिथल्या मुलांना, का त्या मुलांचं अगोदर तिथे ॲडमिशन झालं पाहिजे. सेकंड एरिया आमचा येतो जिथे आम्ही राहतो, तर इथल्या एरियामधल्या मुलांनी जेवढं पण फॉर्म फिल केले असेल तर इथल्या मुलांचं ॲडमिशन सेकंड होईल. नंतर आमचा जो पुढचा एरिया आहे तर त्या एरियामध्ये जेवढ्या मुलांनी ॲडमिशन केले असतील तर मग त्यांना त्या मुलांचं ॲडमिशन होतं. तर असं एरिया वाईज होतं आणि ह्याचं खूप कमी ऐकायला आपल्याला मिळतं ॲक्च्युली. तर हो, इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये असंच आहे, एरिया वाईज मुलांचं ॲडमिशन होत असतात. पण लकीली आम्ही थोडं जवळ राहतो त्यामुळे परीचं ॲडमिशन झालेलं आहे. आणि बेला पण नेक्स्ट इयर फर्स्ट स्टँडर्डला परीच्या स्कूलला जाणार आहे, त्यामुळे मला टेन्शन राहणार नाहीये. सोबतच सकाळी त्यांना घेऊन जाईल आणि सोबतच आणता येईल, कारण की आत्ता जी लोकल स्कूल आहे तिथे स्कूलचं टायमिंग तुम्हाला माहिती आहे 2 टाइम्स आहे. तर मोस्टली हा 2 टाइम्स स्कूलचा टायमिंग याच्यासाठी ठेवला का हजबंड वाईफ वर्किंग असतात आणि मधला जो वेळ असतो तर मुलं डे केअरमध्ये जातात, इथे मॉझरेले सुद्धा म्हणतात, डे केअरमध्ये जातात, थोडासा आराम जेवण वगैरे केलं का लगेच परत स्कूलला येतात. त्यामुळे गव्हर्नमेंटनेच हा 2 टाइम स्कूल टायमिंग ठेवलेला आहे. ॲक्च्युली भरपूर जणांना तो टायमिंग आवडत नाही, सगळे कंटाळून जातात, पण मग तो तसाच टायमिंग आहे तर काही करू शकत नाही आपण. आणि तिसरी जी स्कूल आहे European plus government, European school आहे पण ती गव्हर्नमेंटच्या अंडर असते, पण तिथे कॅटेगरी वाईज ॲडमिशन्स होत असतात आणि फीस सुद्धा खूप जास्त आहे. तर युरोपियन युनियन ऑर्गनायझेशनमध्ये जे लोक काम करतात तर त्यांची जी मुलं आहेत त्यांचं अगोदर ॲडमिशन होतं, ती फर्स्ट कॅटेगरीमध्ये मुलं येतात. त्यांचं ॲडमिशन झाल्याच्या नंतर सेकंड कॅटेगरी जी असते ती याच्यासाठी असते का जी कंपनी तुमच्या मुलांची फीज भरणार असेल तर मग ती सेकंड कॅटेगरी असते, म्हणजे त्या मुलांची फीज वगैरे भरत असेल कोणती कंपनी तर ते सेकंड कॅटेगरीजमध्ये येतं. आणि थर्ड कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरी असते, म्हणजे मी त्याच्यामध्ये येऊ शकते किंवा माझ्या व्यतिरिक्त जे नॉर्मल लोक आहेत ते ॲडमिशन्स करू शकतात, पण ते थर्ड कॅटेगरीमध्ये. पण तुम्ही एवढे जास्त पैसे जरी भरायचा विचार जरी केला त्या स्कूलमध्ये तरी पण ॲडमिशन होण्याचे चान्सेस खूप कमी असतात, कारण की दोन कॅटेगरीलाच अगोदर प्रेफर करत असतात ते ॲडमिशनसाठी आणि ऑलरेडी खूप फुल झालेलं असतं, त्यामुळे चान्सेस खूप कमी असतात. आणि 4 वर्षापूर्वी परीचं इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये ॲडमिशन झालं नव्हतं, तेव्हा आम्ही इथे राहत नव्हतो, दुसऱ्या एरियामध्ये राहत होतो आणि तिकडचं इंग्लिश मिडियम स्कूल होतं, गव्हर्नमेंटचंच होतं, पण तिथे परीचं झालं नव्हतं ॲडमिशन. तर आम्ही विचार केला होता प्रायव्हेट स्कूलमध्ये तिचा फॉर्म फिल करूया, तर आम्ही फॉर्म फिल केला पण आमचा तो रिजेक्ट झाला, कारण की जागाच अवेलेबल नव्हत्या, तर तिथे खूप कमी चान्सेस असतात. आणि चौथी जी स्कूल आहे तर ती एकदम प्रायव्हेट स्कूल आहे, ती गव्हर्नमेंटच्या अंडर येत नाही, पण त्याचे चार्जेस सुद्धा खूप हाय आहे. तर इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये जी परी आता ज्या स्कूलमध्ये शिकते तर तिथे ॲडमिशन्स होतात का किंवा खूप चान्सेस कमी असतात का? नाही, होतात तिथे सुद्धा ॲडमिशन, पण कधी कधी काय होतं डेट निघून जाते किंवा ऑलरेडी सगळ्यांचे ॲडमिशन झाले असतील, त्याच्यानंतर समजा तुम्ही फॉर्म फिल केला तर मग तेव्हा चान्सेस जास्त असतात, तुमच्या मुलाचं ॲडमिशन होणार नाही. नॉर्मली फेब्रुवारी आणि मार्चमध्ये फॉर्म फिल करायचा असतो, त्यांच्या वेबसाईटमध्ये येतं का मार्चमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये ओपन झालेलं आहे ॲडमिशनचं, तर तेव्हा त्यावेळेसच जर तुम्ही ना ते फॉर्म फिल केले ना तर चांगलं राहील. भरपूर जण आपले भारतीय लोक असतात, त्यांना असं वाटतं 2-3 वर्षासाठीच यायचं आहे, त्यानंतर परत भारतात जायचं आहे, तर त्यांना असं वाटतं इंग्लिश मिडियममध्येच मुलांना जर टाकलं तर चांगली गोष्ट आहे. तर लक्झमबर्गमध्ये हा एक प्लस पॉईंट आहे का 7 इंग्लिश मिडियम स्कूल आहे वेगवेगळ्या एरियामध्ये आणि ते पण कम्प्लिटली फ्री, तर ते चांगलं आहे. आणि बेलाच्या वेळेस सुद्धा आम्हाला काही टेन्शन नाही, बेला परीच्या स्कूलमध्ये जाणार आहे तर तिच्या ॲडमिशनचं टेन्शन याच्यासाठी नाही का ऑलरेडी परी तिथे शिकते आणि सिबलिंगला चान्सेस असतात, ॲडमिशनचं काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि जर तुम्हाला लक्झमबर्गमध्ये यायचं असेल तर तुम्ही येऊ शकता, कारण की इथे इंग्लिश मिडियम स्कूल्स आहे. जर्मनीमध्ये प्रायव्हेट स्कूल्स आहे म्हणजे इंग्लिश मिडियमचे, पण गव्हर्नमेंटचे फ्री इंग्लिश मिडियम स्कूल्स नाहीये, म्हणून लक्झमबर्गमध्ये ही गोष्ट आम्हाला खूप चांगली वाटते. तर तुम्हाला यायचं असेल तर नक्की या, इथे इंग्लिश मिडियम स्कूल्स आहे आणि बेला पण पुढच्या वर्षी परीच्या स्कूलमध्ये जाणार आहे, त्यासाठी मी खरंच खूप हॅप्पी आहे. आणि भरपूर जणांनी त्याबद्दल मला प्रश्न सुद्धा विचारले होते. तर इथे एवढ्या कॅटेगरीज असतात स्कूलच्या, आपल्याला हे खूप कमी बघायला मिळतं आणि एरिया वाईज सुद्धा इथे ॲडमिशन्स होतात हे पण आपल्याला खूप कमी वेळेस ऐकायला मिळतं. तर अशी इथे स्कूल सिस्टीम आहे आणि ज्यांनी ज्यांनी मला प्रश्न विचारले होते त्यांच्यासाठी हे उत्तर आहे. आता मला बेलाला जायचं आहे स्कूलला सोडायला, तिथून आल्याच्या नंतर बोलते मी तुमच्यासोबत.
बेलाला गेली होती सोडायला स्कूलला आणि तिथून मी तशीच इंडियन स्टोअरला गेली. पोहे संपले होते, पोहे, मखाने आणि तुम्हाला सांगितले ते ड्रायफ्रुट्स लाडू मी बनवले, तर ते संपून जाईल 2-3 दिवसात. तर त्यामध्ये मागच्या वेळेस मला मखाने ॲड करायचे होते आणि मखाने ॲड करायचे राहून गेले होते. मी 2 पॅकेट्स आणले होते ॲक्च्युली, पण परी बेलाला मखाने आवडतात तर मग ते संपून गेले होते, तर मखाने आणले मी. आणि खूप दिवसानंतर मला मारे गोल्ड बिस्किट्स मिळालेले आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे मला मारे गोल्ड बिस्किट खूप आवडतात चहासोबत स्पेशली. तर हे 2 पॅकेट्स मी घेऊन आलेले आहे. आता मस्त चहा ठेवते, 3:15 झालेले आहे, लवकरच चहा ठेवते. चहा आणि मस्त बिस्किट खाते. आणि पोहे पण संपले होते तर हे 1 किलो पोहे घेऊन आले. आणि हिरव्या मिरच्या संपल्या होत्या तर हिरव्या मिरच्या सुद्धा घेऊन आले. आणि थोडंसं मग जिरे मोहरी वगैरे जे आहे ते छोटं मोठं सामान म्हटलं आता जातेच आहे तर पटकन तिथून मग 5-7 मिनिटं लागतात पोहोचायला, तर मग हे घेऊन येते. आणि हे लागताच नाश्त्याला पोहे आठवड्यातनं दोनदा तरी ना पोहे बनवणं होतं आमच्या घरात. आणि हिरव्या मिरच्या तर लागतात कारण की तिखट आम्ही जास्त खातो, त्यामुळे हिरव्या मिरच्या लागतात. आता हे मिरच्या वगैरे जे आहे ना ते निवडून वगैरे ठेवावं लागणार. आता पटकन चहा ठेवते, मनोजला मेसेज करते मी का तुमची मीटिंग संपली असेल तर मी चहा ठेवते, तुम्ही चहा घ्यायला या, कारण की आज ते वरच्या रूममध्ये गेलेले आहेत. ॲक्च्युली गणपती बाप्पासाठी आता मी मोदक बनवते, रव्याचे मोदक आहे हे, जे मागच्या वेळेस बनवले होते तुम्हाला दाखवले होते. तर ॲक्च्युली हे खूप आवडले होते आम्हाला, तर म्हटलं चला ते दुसरे मोदक तर आपण नेहमीच बनवतो, तर हे बनवते. आणि आता हे पूर्ण मोदक बनवून झाल्यानंतर मी नैवेद्य दाखवणार आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. स्वयंपाक करायला सुरुवात केलेली आहे, 50% झालेला आहे. आणि काय बनवते ते पण मी तुम्हाला दाखवते, पण अगोदर हे मोदकाचं करून घेते, नैवेद्य दाखवते आणि नंतर बोलते. मी बनवत आहे आता मस्त गरमागरम आलू पराठे. आणि हे आलू पराठे थोडेसे वेगळे बनवते, यामध्ये मी हळद वगैरे टाकलेली नाहीये. हे बघा, स्टफिंग तयार झालेली आहे. तर ही थोडी वेगळी बनवली मी स्टफिंग. नॉर्मली काय होतं, आपण आलू पराठे जेव्हा बनवतो ना आणि तेव्हा पराठे ना फुटतात, तर मग मी काय करते, या किसणीने खिसून घेते बटाटे, जेणेकरून ते गुठळ्या वगैरे राहायला नको आणि एकसारखा तो बटाटा होतो. आणि तेल टाकलं, कढीपत्ता, जिरे, मोहरी टाकल्यानंतर कांदा एकदम बारीक चिरला, तो परतवल्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन ते ग्राइंड करून घेतलं, ते ॲड केलं त्यामध्ये. आणि ते मिक्स करून झाल्याच्यानंतर बटाटा टाकून दिला, भरपूर कोथिंबीर टाकली आणि मीठ वगैरे टाकून हे मिक्स करून घेतलं. भरपूर कोथिंबीर टाकल्यामुळे काय होतं, पराठे खूप सुंदर होतात. आणि हे झालेलं आहे गार स्टफिंग. इथे पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे मी, यामध्ये ओवा टाकलेला आहे. बेला झोपली, 2 टाइम स्कूल होती त्यामुळे तिला खूप झोप येते आणि खूप दमली होती ती, तिची गेली ती सोफ्यावर आणि तिचं तिचीच अशी पडून लगेच झोपून गेली ती. आता मनोजचं अजून ऑफिसचं काम संपलं नाही, 6:30 झालेले आहे. त्यांचं काम संपल्यानंतरच मी गरम गरम पराठे करायला सुरुवात करणार. सोबत याच्यासोबत पराठ्यासोबत काय बनवायचं आहे अजून नक्की नाहीये, पण ते येणार तर कसं 5 मिनिटात होऊन जाणार एखादं काय बनवायचं असेल तर मला असं. तर असं आहे आजचा बेत. आणि सकाळी तर सिम्पलच बनवलं होतं वरण भात, तर मग काय बनवायचं आणि मग भाज्या वगैरे विचार करून खरंच खूप कंटाळा येतो. तर म्हटलं चला बटाटे आहे आणि थंडी आहे, तर थंडीमध्ये गरमागरम पराठे खायला सुद्धा चांगले लागतात, तर म्हटलं ते बनवते. म्हणून मग हा आजचा मेन्यू ठरला डिनरचा. आणि नैवेद्य दाखवलेला आहे ऑलरेडी, मी 6:30लाच दाखवलं, म्हणजे आता व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर मी आरती करून घेतली, त्यानंतर मग नैवेद्य दाखवला. म्हटलं लेट नको व्हायला म्हणूनच अगोदर मी ना तो शिरा वगैरे बनवून घेतला होता नैवेद्याचा. मग आता खाली आले तर म्हटलं चला हे तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता जस्ट लाईट बंद केली मी आणि क्रिसमस ट्री लावलं आहे बघा. आणि बेलाने एकदम इथे पसारा करून ठेवला सगळीकडे, चारी बाजूला पसारा पसारा आहे बघा. खेळत होती ती आणि दमली आणि शेवटी झोपली आहे बघा. जेवण झालं, पराठे इतके मस्त झाले होते, टेस्टी एकदम, स्पाइस लेवल आणि एकदम भारी होते. आणि कोथिंबीर भरपूर टाकल्यामुळे ना खूप टेस्टी झाले होते ते. आणि अजून आवरायचं बाकी आहे. अजून मला ॲक्च्युली सांगू का, आज इतका कंटाळा येतोय ना मला ते किचनचं आवरायला. रोज तेच, सकाळ संध्याकाळ तेच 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 तेच, आणि खरंच कधी कधी येतो कंटाळा. तर तरी पण म्हटलं अगोदर जेवण झालं थोडं 10-15 मिनटं म्हटलं चला बसते मी, आणि त्यानंतर परत किचनचं जाते आवरायला. बेला तर आल्या आल्या झोपले, तुम्हाला दाखवलं मी. आणि परीची पण आता झोपायची वेळ झालेली आहे, थोड्या वेळाने ती पण झोपणार. आणि असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडीफार माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.